बाईले म्हणतात दिसत कमी.
प्रिशू बंद कर कपाट, प्रिशू बंद कर. आय सगळं घ्यायचं असते प्रिशूला. काय येते? नमना केचप आहे ते, टोमॅटो केचप.
प्रिशूला आमच्या सगळं माहिती असते.
काय येते? नमनाई. जा दादूला देऊन ये जा.
काय पसरा माही नाही व्हिडिओ करायला.
या असू दे काय ब्लर.
शेंगा.
काय आणलंस प्रिशा?
त्या गवाऱ्याच्या शेंगा ते आता मी धुवून घेत आहे. अगं चटणी बरणी फुटेल.
प्रिश चल बाहेर ये, बाहेर ये, दादूकडे जा. जा, दादू काय करत आहे बघ जा. आरशू टीव्हीचा आवाज कमी कर, टीव्हीचा आवाज कमी कर. यंदा गवारीची भाजी करणार आहे, तर गवारी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि बाकीची सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे मम्मीने. कांदा टोमॅटो मम्मीने कट करून घेतलेले आहेत. आणि आमची प्रिशू मध्ये मध्ये करत आहे स्वयंपाक बनवताना. प्रिशू दादूकडे जा बाळ, दादूकडे जा, दादूकडे जा, दादू सोबत खेळ. दादू बाळाला खेळायला घेऊन जा रे. भाजून घेणार काय गवारी पहिल्यांदा?
बघ कशी करते.
ओके
थांब प्रिशू थांब थांब.
सांग की कसं करत आहेस.
हे टाकला तर तेल, सूर्यफूल. आणि प्रिशू बसणार आता आईच्या काकत. आणि आता आम्ही टाकणार त्याच्यामध्ये कांदा आणि आमची भाजी होणार एक नंबर.
टाका.
एक कांदा अख्खा त्याला आम्ही हलवून घेणार.
लाईट लावते थांब जरा, प्रकाश कमी वाटायला लाईटचा.
आमचे झाडा
हा आता जरा ठीक वाटत आहे लाईट.
आणि कांदा जरा भाजला की त्यात टाकणार आम्ही हे टोमॅटो आणि जरा हलवणार असं.
ओके
आणि आमची भाजी होणार आता एक नंबर. तर त्यात टाकणार थोडं मीठ हातानं
प्रिशू खाली उतर ना ग.
आणि आता हे हलवणार. कुठं बसलीस? काकत बसलीस?
नंतर ही गवारी टाकणार आम्ही ते. दिसते काय?
भाजून घेणार.
बघ की करतो. सोड काढा.
कानातलं सोड प्रिशू. अगं केस नको ओढू ना आईचे. ताण लागली बाळाला.
आणि आता पाण्याचा खटका सुरू केलाय गरम. थोड्या वेळाने बंद कर. आता हलवून व्हायचं. हे गवारी भाजायचं.
प्रिशू, आईची कंबर दुखायला लागेल, उतर खाली. नाही इकडे माझ्याकडे वर ये. मी घेऊ? ये माझ्याकडे.
आणि मग त्यात टाकायचं थोडी हळद, चटणी, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे. हो, नाही बोलायचा, नाही बोलायचं.
दादूकडे जा. बाबा काय करत आहेत बघ ना.
करून ठेवले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर
शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीरचं कूट ऑलरेडी मम्मीने म्हणजे वाटण बनवून ठेवलेलं आहे मम्मीने.
बनवून ठेवले.
तर गवारी भाजून झाल्यानंतर हे जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण टाकायचे. वाटण टाकून त्यात परतून घ्यायचं ना. हा.
होय. म्हणजे हळद थोडी दिसते काय? होय.
गवारी भाजून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मम्मीने हळद मिक्स केली. आता काय टाकणार?
चटणी,
ही आहे,
फक्त बेडगी मिरचीची चटणी.
हा, ही फक्त बेडगी मिरचीची चटणी आहे जी आम्ही घरी बनवली आहे.
आम्ही जास्त तिखट खात नाही.
हा,
जास्त तिखट म्हणजे लवंगी मिरची टाकली की पण कशी पोटात कळत नाही.
त्यामुळं फक्त ही मम्मीने बेडगी मिरचीची चटणी बनवली आहे, कोल्हापुरी चटणी, जी की आम्ही सगळ्या जेवणामध्ये वापरतो.
चटणी बनवली.
तर 2 चमचे मम्मीने टाकलेले आहेत भाजीमध्ये.
आणि ते चांगलं परतून घेतलेलं आहे.
त्यात घालायचं आता पाणी गरम गरम.
ॲक्वागार्डमध्ये आमच्या दोन्ही पाणी आहे, गरम आणि गार.
दिसतंय काय? दिसतंय काय?
तर उकळलेलं पाणी घेतलेलं आहे आणि उकळलेलं पाणी मम्मीने घातलेलं आहे गवारीमध्ये.
उकळायचं राहत.
चटका.
सळसळ पाणी उकळले बघ. ह्याच्यात ठेवायचे 10 मिनिटं. 10 मिनिटं झाले की भाजी तयार.
तर हे जे वाटण मम्मीने बनवलेलं आहे ते आता वाटण टाकायचं आहे भाजीमध्ये. तर 3 चमचे वाटण घातलेलं आहे भाजीमध्ये आणि आता भाजी मस्तपैकी चांगली शिजवून घ्यायची आहे.
आता भाजून शिजत झाली.
एक 10 मिनिटामध्ये आपली ही मस्तपैकी गवारीची मस्त झणझणीत अशी भाजी तयार होईल. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. वा वा मस्त. विशू ते कशाला घेतला? काय करणार तू चाकू घेऊन? दे मम्माला. कापते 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 ते सोड.
निम्मे चिराले.
अरे नको ना, चाकू कशाला?
अशा तऱ्हेने गवारीची भाजी तयार झालेली आहे.
वा मस्त मस्त वास यायला लागला.
हे काढते मध्ये
तर अशा प्रकारे गवारीची भाजी तयार झालेली आहे. इकडे आमटी पण तयार झालेली आहे. कशाची आमटी आहे ती?
शेवग्याच्या शेंगाची.
शेवग्याच्या शेंगांची आमटी आहे, गवारीची भाजी आहे आणि भाकरी भात असं आमचं आजचं जेवण आहे. तर ही गवारीची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.